संबंध देशातल्या मानवतेनं संबंध महापुरुष पूजलेला आहे, महापुरुष बेरजेत घेतलाय. प्रत्येक महापुरुष विवेकानंदापासून दीनदयाळ उपाध्यायापर्यंतचे सर्व महापुरुष हे सुसंवादी मानव कल्याणकारी सत्य पेरतात, मानवी कल्याणाचं मूल्य पेरतात. म्हणून मानवी कल्याण सर्वश्रेष्ठ आहे. बाकी धर्म वगैरे जात झूट आहेत, देश सुद्धा झूट आहे. देशाचे नकाशे, धर्माचे नकाशे, जातीचे नकाशे हे बाद करूनच माणूस बनता येतं. ज्ञान आणि विज्ञान, अध्यात्म आणि विज्ञान सर्व द्वंद्वात्मक अशा प्रकारचं सत्य पचवणं आणि ते मुलांमध्ये पेरणं ही आज नव्या काळाची गरज आहे. विज्ञान विनाशक आहे आणि म्हणून अध्यात्म त्याला मूल्य अशा प्रकारची जाणीव त्याला दिली पाहिजे. जे शास्त्रज्ञांनी संबंध बॉम्बचा स्फोट निर्माण केला, शोध लावला, ते एका एका देशाचे हुकुमशहाचे बंदे होते, गुलाम होते. अशा शास्त्रज्ञांना माझ्या दृष्टीने शून्य किंमत आहे. जी विध्वंसक शक्ती अणुच्या निमित्तानं तुम्ही निर्माण केली आणि हातात दिली, पुतीनच्या हातामध्ये दिली, तुम्ही अमेरिकेच्या ट्रम्पच्या हातामध्ये दिली, तुम्ही जिनपिंगच्या हातामध्ये दिली, तर तैवानसारखा छोटा देश गळा दाबून घेतो आहे, तो मरतो की काय अशा प्रकारची अवस्था आहे. युक्रेन चिकटपणे चिवटपणे लढतोय, पण त्याला मर्यादा आहे. 40 देशाची नाटोची संबंध पाठिंबा त्याला जरूर आहे, पण किती राहील? पॅलेस्टीन आणि इस्रायलचा संघर्ष पेटलेला आहे. या सर्व संबंध सत्तेच्या स्पर्धेच्या खेळामध्ये हा क्रूर खेळ आहे, माणसाला मारण्याचा खेळ आहे. हमासची 40,000 मुलं मेली आणि युक्रेनची अजून मुलं मेली, इस्रायलची मुलं मेली, तर ती माणसाची मुलं आहेत, ती हैवानाची मुलं नाहीत. आणि तुमच्या हैवानाच्या शोधामुळे ते मेलेले आहेत. आणि म्हणून विधायक शोध लावणारं विज्ञान मला जवळचं वाटतं. ती विधायक विज्ञानाची दृष्टी विद्यार्थ्यामध्ये पेरण्याची गरज आहे. असे किती नवीन इनोव्हेशन तुम्ही त्या संबंध शाळेच्या प्रयोगामध्ये पेरले. विज्ञानाच्या प्रगतीमध्ये आपण किती भर घातली, किती वैज्ञानिक पचवले. नोबेल पारितोषिक विजेत्यांचा परिचय प्रत्येक शाळेच्या भिंतीवरती व्हावा. संताची वचनं आपण लिहावी, सुविचार लिहावी. पण नोबेल पारितोषिक विजेते दरवर्षी जे ज्ञानाच्या क्षेत्रातलं जे नोबेल दिलं जातं, विविध क्षेत्रातल्या संबंध विजयाच्या दृष्टीनं, मानव कल्याणकारी सुखाच्या दृष्टीनं जे शोध लावले जातात, त्या शोधाची सुद्धा उजळणी आपण आपल्या भिंतीवरती करावी, आपल्या मनात करावी. अशी समृद्ध शाळा जर झाली आमच्या कार्यकर साहेबांनी जो प्रयोग दिला त्यात तर रंग भराच, पण त्या रंगाशेजारी हा एक मानवतेचा रंग, हा एक माणुसकीचा धर्म, हा विश्वधर्म, याची मूल्यात्मकता जरूर पेरा, तरच आपलं शिक्षक पद, शिक्षकाचं जीवन आणि आपलं आयुष्य सार्थकी होईल आणि राष्ट्राचे आधारस्तंभ म्हणून तुमच्याकडे जे संबंध 140 कोटी लोक पाहत आहेत त्यांच्या विश्वासाला पात्र ठरा. विश्वास संपादन करणं महत्वाचं आहे. गावकऱ्याची विश्वास शाळेमध्ये स्वीकारणं हे महत्वाचं आहे. मग पटसंख्या शिल्लक राहील, स्थिर स्थिर राहून चालणार नाही, त्या स्थिरतेला संवर्धन केलं पाहिजे असा विचार कार्यकर साहेबांनी मांडला. ती संवर्धनाची भूमिका नवीन नवीन नूतन अशा प्रकारच्या नाविन्यानं भरून काढता येईल आणि हे सर्वार्थाचं नाविन्य मानवी जीवनाला मूल्यात्मक अशा प्रकारचं वेगळं परिमाण देईल. आणि तुम्ही आता भारताचे नागरिक नाहीत, तुम्ही आता पुण्याचे नागरिक नाहीत, तुम्ही विश्वाचे नागरिक आहात. संबंध विश्वाचे नागरिक, विश्व मानवता, विश्व संस्कृती, विश्व साहित्य या संबंध विश्वात्मक कल्पनेला आपल्या अंतःकरणामध्ये पेलून धरणारे आपण सर्व आदर्श अशा प्रकारचे परिपूर्ण मानव बनवण्याच्या दृष्टीनं शिक्षकाची भूमिका ही महत्त्वाची आहे. शिक्षक हा सांस्कृतिक नायक आहे, तो देशाचा नायक आहे आणि तो विश्वाचा नायक आहे. तुमच्यामधल्या शिक्षकाला, आदर्श शिक्षकाला मी अभिवादन करतो आणि विश्वाचं भविष्य मंगलमय होण्याच्या दृष्टीनं आपल्या सर्वांचे प्रयोग आणि प्रयत्न आणि तुमचं जीवन कारणी लागावं, समर्पित व्हावं यासाठी आपलं अभिनंदन आणि यासाठी आपल्याला शुभेच्छा. मी अभिवादन करतो आणि संपवतो.
धन्यवाद सर. खरं तर आपल्या शब्दशक्ती, विचारशक्ती आणि स्मरणशक्तीच्या त्रिवेणी संगमावर दिमाखाने उभे राहून अवघ्या सारस्वतांना अलौकिकतेचा ठेवा देणारे आपण ज्येष्ठ आणि श्रेष्ठ साहित्यिक आहात. धन्यवाद, मनापासून आभार सर. आणि येथे एक बल्लाळ मॅडमचा मोबाईल हरवलेला आहे. जर तो कोणाला सापडला असेल तर कृपया मंचावर आणून द्यायचा आहे. बल्लाळ मॅडम यांचा.